हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं g tailor या चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांच्या सर्व साईजच्या पॅन्ट्या शिवायला शिकणार आहोत. जे लहान मुलं असतात त्यांच्या पॅन्ट्या शिकणार आहोत आपण. ही पॅन्ट शिकताना कुठलीही मेजरमेंट घेण्याची गरज नाही, कुठलेही मापे घेण्याची गरज नाही किंवा झंझट नाही, सहज शिकू शकता तुम्ही. हे पॅन्टीचं कापड आपलं चार फोल्डमध्ये घडी केलेलं आहे आणि ही आपली मापाची पॅन्ट आहे. तर अगदी एक तीन चार इंच आपण जास्त घेणार आहोत कापड, त्याप्रमाणे पॅन्टीची घडी घालतोय. चार फोल्डवरती घडी घातलेली आहे. एक तीन चार इंच जास्त घेतले मी फोल्ड करून कापड. अशा प्रकारे हे चार फोल्डमध्ये आपलं कापड आहे. तर पाहू शकता हे आपली मापाची पॅन्ट आहे. तर व्यवस्थित असं ठेवायची आहे पॅन्ट ही. मी वरती एक दोन इंच कापड ठेवून मी अशा प्रकारे पॅन्ट ठेवलेली आहे. इलॅस्टिकनुसार तुम्ही ठेवू शकता. माझी एक पाऊण इंचाची इलॅस्टिक आहे, तर मी दोन इंच कापड ठेवलेली आहे वरती, म्हणजे इलॅस्टिक घालून दुमडण्यासाठी. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण साईडने एक एक दीड दीड इंच ठेवून मार्जिन करून आणि जसं मार्जिन केलं आहे तसं कट करून घेऊ. कुठल्याही साईजचे तुम्ही इझिली अशा प्रकारे पॅन्ट्या तुम्ही शिवू शकता. अगदी घरच्या घरी लहान मुलांच्या पॅन्ट्या, जे लहान मुलांच्या पॅन्ट्या खूपच लवकर खराब होतात आणि वारंवार त्यांना विकत घ्यावं लागतं, तर घरच्या घरी अशा प्रकारे तुम्ही शिवू शकता पॅन्ट्या. जे आपल्याकडे कापड अवेलेबल असतं तेच. हे आपलं पॅन्टीचं माझं कापड आहे. खूप दिवसापासून अशा प्रकारे पॅन्टीचे कापड माझ्याकडे पडून होते, तर त्याच्यापासून अशा प्रकारे आपण पॅन्ट्यावर शिवू शकतो. इथे एक मार्जिन करते मी, जेवढे इलॅस्टिक दुमडायचे आहे तेवढी, म्हणजे कमी जास्त होणार नाही उंचीत. तर आता आपण पॅन्ट शिवायला घेतलं आहे. हे पहा, आता खालची साईड आपली सीधा ठेवूया आपण. ही आपली सीधी बाजू आहे, दुसरी बाजू उलटी बाजू करू. एकमेक व्यवस्थित अशा प्रकारे जुळून घेऊ. इथे आता आपण एक सिलाई करू, डबल सिलाई करायची आहे. सिलाई निघुनी म्हणून डबल सिलाई आपण करू.
तुम्ही ही pant इझिली अगदी सहज शिकू शकता आणि शिवू शकता, कारण मी खूपच सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि परफेक्ट येते. जसं मी सांगितलं तसं तुम्ही फॉलो केलं की अगदी तुमची पॅन्ट अजिबात चुकणार नाही, खूपच परफेक्ट बसणार आहे. अगदी सोपी आहे शिवायला आणि शिकायला पण. तर प्लीज मला फॉलो करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर साहजिकच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दोन्ही बाजूने आपली टिपा मारून झालेली आहे. तर आपण जिथं आपण इलॅस्टिक घालतोय तिथं अशा प्रकारे दुमडायचं आहे. जे मार्जिन बघायचं आहे, हे पहा मी इथं मार्जिन केलेले आहे इलॅस्टिक दुमडण्यासाठी, तर तिथेपर्यंत आपण दुमडायचं आहे असं. आता पूर्ण राऊंडली एक शिलाई घालून घेऊ. फ्रेंड्स, ज्यांना कोणाला गरज आहे या व्हिडिओची त्यांना तुम्ही शेअरही करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर आपली पूर्ण शिलाई होत आलेली आहे. इथं आपण एक इंच एवढं अंतर सोडून आपण शिलाई घालणार आहोत. इलॅस्टिक घालण्यासाठी एक इंच आपण असं सोडणार आहोत. इथे आपली जे मापाची पॅन्ट आहे त्याचे कमर पाहू आपण, त्या कमर एवढेच आपण इलॅस्टिक घेणार आहोत. एक इंच जास्त घेऊ, इलॅस्टिक एक इंच जास्त घेणार आहोत शिलाई करण्यासाठी. पिनमध्ये अशा प्रकारे इलॅस्टिक घालून आपण जसं नाडा घालतोय तसं इलॅस्टिक घालू. पूर्ण इलॅस्टिक आपली घालून होत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता आपण इथे एक सिलाई करू, इलॅस्टिक एकमेकाला अशा प्रकारे जॉईंट करू. आता व्यवस्थित इलॅस्टिक आतमध्ये घालून एकसारखी पॅन्ट करणार आहोत. आणि जिथं आपण इलॅस्टिक घालण्यासाठी शिलाई सोडली होती तिथं परत एकदा शिलाई आपण पूर्ण करून घेऊ.
आपली पूर्ण इलॅस्टिक घालून झालेली आहे. तर आपण पॅन्टीला पॅन्ट लावून पाहू, दोन्ही बरोबर सेम येतात. आता आपण बॉटम शिवू. बॉटममध्ये मी छोटीशी इलॅस्टिक घेतलेली आहे, जे कमरेला घेतले ते थोडीशी मोठी होती पाऊण इंचाची, हे अर्धा इंचाची आहे. तर ही पण आपण बॉटमला लावून पाहू. हे मी थोडीशी जास्त घेते पायामध्ये, एक इंच. तर आधी इलॅस्टिकला इथं आपण शिलाई घालायची आहे, त्यानंतर आपण इलॅस्टिकला शिलाई नाही घालायचं, बाजूला त्याच्या शिलाई घालायचं आहे. आत इलॅस्टिक अशा प्रकारे घालायचं आहे आणि ते इलॅस्टिक वडत असं बाजूला आपण टेप घालू, पाहू शकता. आता तेही बॉटम अशाच प्रकारे आपण तयार करून घेणार आहोत. दोन्ही बॉटम आपले तयार झालेले आहेत. आता आपण जॉईंट करून घेऊ. तर इथं मी जॉईंट करून घेते, एक पाऊण इंचावर ते मी शिलाई सोडून जॉईंट करते. तर फ्रेंड्स पाहू शकता तुम्ही किती सुंदर पॅन्ट आलेली आहे. फिनिशिंग पाहू शकता, कुठेही कमी किंवा जास्त अजिबात होत नाही बॉटममध्ये वगैरे. पाहू शकता खूपच परफेक्ट पॅन्ट आलेली आहे हे. घरच्या घरी तुम्ही तुमच्या लहान मुलांचे किंवा इतर जणांचे अशा प्रकारे पॅन्ट तुम्ही शिवू शकता. लहान मुलांचे किंवा मुलींचे दोन्हीही पॅन्ट अशा प्रकारे तुम्ही तयार करू शकता. ह्यासाठी तुम्ही वेगळे वेगळे कापड वापरले तरी चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.